नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे नागलीचं पीठ कसं तयार करायचं. तर मी बघा इकडे अगोदर 10 किलो नागली पाण्यात टाकलेली होती आणि मी ती 2 दिवस भिजत ठेवली आणि नंतर तिसऱ्या दिवशी मी दळून आणले नाही. बघा, जाडसर दळायचं आहे, जास्त बारीक नाही दळायचं. बारीक दळल्यामुळे काय होतं की पापडचा कलर डाऊन येतो. तर असं थोडंसं नॉर्मल जाडसर दळलेलं आहे मी. तर आता आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर इकडे बघा, मी तगारी घेतलेली मोठी आणि इकडे साडी घेतलेली आहे. तर या साडीने आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. आता भांगून घेऊ आपण. अगोदर पण मी नागलीचंच पीठ गाळलेलं आहे या साडीने. आणि थोडीशी घट्ट साडी घ्यायची, जास्त पातळ नाही घ्यायची. पातळ साडीमुळे कोंडा पडतो आणि पापड काळे पडतात. तर बघा, मी पूर्ण साडी अशी भांगून घेतलेली आहे आणि बिलकुल अशी फाटलेली वगैरे काहीच नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता बघा, अशा प्रकारे पूर्ण पीठ गाळून घेणार आहे मी. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण कोंडावरती राहिलेला आहे. आणि अशाच प्रकारे मी थोडं जाड दळलेलं होतं. बघा, असं पूर्ण वरची जी साल ती पूर्ण निघून गेलेली आहे. आता मी पूर्ण पीठ अशाच प्रकारे साडीने गाळून घेणार आहे. आणि हा जो कोंडा आहे तो सुद्धा नॉर्मल रवा निघतो, तर तुम्ही त्या गाळणीने सुद्धा गाळू शकता आणि या पिठात टाकू शकता. पण मी नाही तसं टाकत, कारण आमच्याकडे शेळ्या भरपूर आहेत, आम्ही ते शेळींनाच टाकतो कोंडा. तर मी आता पूर्ण पीठ अशाच प्रकारे गाळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण पीठ तयार झालेलं आहे, मस्त पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे. साडीने मी असं गाळून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा, हा पूर्ण कोंडा निघालेला आहे. तर अशा प्रकारे नागलीचं पीठ तयार करतात. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे नागलीचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.